मराठ्यांच्या पोराला मुंबईत काठी डवचिली तरी महाराष्ट्रातला एकही पानन रस्ता पण सुरू नाही राहायला पाहिजे, असा गंभीर इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला आहे. 29 ऑगस्टच्या मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीत महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली. यावेळी सरकारजवळ 2 दिवस आहेत, आमची मागणी मान्य करा, अन्यथा करोडोंच्या संख्येने मराठा मुंबईच्या दिशेने कूच करतील. त्याचबरोबर मराठा समाजातील राजकारणात असणाऱ्यांनी समाजासोबत उभं राहावं, मात्र मराठ्यांच्या एकाही पोराचं डोकं फुटलं किंवा काठी जरी डवचिली तर महाराष्ट्रातला पानंद रस्ता पण सुरू राहता कामा नये, असा गंभीर इशारा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला आहे.
आता समिती तुमची गठीत तुम्ही केली, नोंदी तुम्ही शोधल्या, सरकार तुमचं, अहवाल तुम्ही स्वीकारलाय, आम्ही नाही. तुमचं तुम्हाला सांगतो आडमुठं कोण आहे म्हणून मराठे पेटून उठले. फडणवीस साहेब त्यांच्या लक्षात आलंय, मराठा आणि कुणबी एक GR काढायला आधार पाहिजे म्हणले तुम्ही, 58 लाख नोंदीचा आधार आहे, आता कसं काय द्यायना? बाकीच्या ज्या जाती घातल्या ओबीसीत त्यांना कोणता आधार आहे? कुठलाच नाही, तरी त्यांना दिलं. आम्हाला तर आधार आहे, आम्ही डायरेक्ट सातबाराच दाखवतोय, सरकारी नोंद दाखवतोय डायरेक्ट. त्यांजवळ कुठे, त्यांजवळ नाही तरी पण दिलं, आमजवळ हाई तरी देत नाहीत. म्हणून मराठा आणि कुणबी एक GR काढा, आणखीन 2 दिवस तुमच्या हातात, त्याची अंमलबजावणीच पाहिजे. मी अंमलबजावणीशिवाय एकाही मागणीत मागं सरकू शकत नाही. मराठा समाजाला सांगतो, मागण्या सगळ्या सांगितल्यात, त्याच्यावरती मी ठाम आहे, मराठी पण ठाम आहे. सगळ्यांनी आजपासून आणखीन 1-2 दिवस हातात येत, आता कामधंदे सोडा. राज्यातल्या सगळ्या मराठ्यांनी कामधंदे बंद, नोकरदार वर्ग कर्मचारी वर्गाने कामधंदे बंद करा. व्यावसायिक असतील, उद्योगपती असतील, कोण कोण असतील, जरा व्यवसाय स्टॉप ठेवा. आता किराणा दुकान, टपऱ्या काय असतील तुमचे, हॉटेल सगळं बंद ठेवा सध्या. आता आता मुंबईकडे जायची तयारी करा सगळेजण. असा उठाव पुन्हा होणार नाही. असा एकजुटीचा, एकतेचा इतका प्रचंड मोठा जगाच्या पाठीवर असा सोहळा पुन्हा होणे नाही. म्हणून या लढाईच्या सोहळ्यात, या विजयाच्या सोहळ्यात प्रत्यक्ष घराघरातल्या प्रत्येक मराठ्यांनी सहभागी व्हा.
वारकरी संप्रदाय सगळा असन, सगळ्या महंत मंडळीचं आम्ही वेळोवेळी कौतुक करतो की त्यांनी खूप कीर्तनाच्या माध्यमातून हा मुद्दा लावून धरला होता. जसं मीडियाने लावून धरला तसाच महंत मंडळीने लावून धरला होता. एक गोष्ट माहिती आहे आम्हाला, तुम्हाला वाटलं असतं ना आम्ही विसरलो, तुम्हाला लय त्रास झाला. काही काही कमेंट फमेंट नाहीच का, मी मोकळा नाही झालो आणखी. तुम्हाला जिथं जिथं भोगावं लागलं तिथं तिथं सगळं तुम्हाला ती जबाबदारी आमची नीट उभा काढायची. कारण काय, लेकराच्या तोंडाला घास आला होता, म्हणून एका शब्दासाठी दुसरीकडे आंदोलन जाऊ नये म्हणून आम्ही बोलत नव्हतो. तुम्हाला त्रास झाला आम्हाला माहिती आहे, आम्ही पण होऊन दिला हे आम्हाला माहिती. कारण तिकडे जर होतो तर आंदोलनाला दिशा वेगळी लागली असती आणि मूळ जे घ्यायचं होतं ते राहिलं असतं, म्हणून बोलू शकलो नाही. आता मोकळे होतो लवकरच आम्ही. तुम्हाला झालेल्या त्रासाची जबाबदारी भक्त म्हणून आमची, त्याचे टेन्शन घेऊ नका. ते कोण कोण होते, काय होतं ते सगळं सगळ्याला माहिती, तुम्हाला शोधायची गरज सुद्धा नाही. तरी पण सगळ्यांना, सगळ्या क्षेत्रातल्या, मग तो नोकरीच्या क्षेत्रातला असन, शेतकरीचा असन, व्यावसायिक असन, तो ट्रकवर असन, कुठं एसटीवर कंडक्टर ड्रायव्हर असन, महाराज मंडळी असन, सगळ्यांनी वारकरी संप्रदाय असन, टाळकरी, गायक, वादक सगळे एवढ्या वेळेस तुटून पडा. सगळे मुंबईकडे निघा. कोणी शेताचे कारण सांगू नका, कोणी ड्युटी सांगू नका, कोणी मास्तरांनी सांगू नका, डॉक्टर वकिलांनी सांगू नका, सगळ्यांनी तयारीनं मुंबईला चालायचं. विशेष करून आजपासून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, जिथं जिथं पाण्याचे टँकर असतील ते मुंबईला सोबत घ्या, आपल्या पोरांना पाणी प्यायला लागणार. जे जे डॉक्टर बांधव ही प्रेस ऐकत आहेत त्यांनाही माझी विनंती, सगळ्यांनी अँब्युलन्स आणि गोळ्या औषधाचा साठा सोबत घ्या. 1000पेक्षा जास्त अँब्युलन्स पाहिजे, 5000पेक्षा जास्त पाण्याचे टँकर पाहिजे. मी सांगितलंय 5000 टँकर घ्यायचे आणि तिथं एक नसलं तुम्ही म्हणता 5000 टँकर म्हणला नाही, एक बी नाही, माझ्याजवळ काय कंपनी आहे का? हे सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यातल्या आपल्या बांधवांनाही घडून आणावं लागणार आहे. सगळ्या डॉक्टरांना ते करावं लागणार आहे. मी याच्या बरोबर आणखीन 4 आव्हानं केलेले. मास्तर असल, डॉक्टर असन, वकील असन आणि श्रीमंत राजकारणी मराठी असतील, यांनी स्वतःच्या गाड्या बाहेर काढा म्हणून सांगितलेलं आहे. यांनी स्वतःच्या गाड्या बाहेर काढा, तुम्ही ड्युटीला राहायचं तर आपण गाड्या आपण आपल्या बाहेर काढा. आम्ही सांगितलंय फक्त आता 3 दिवस साथ द्या तुम्ही आम्हाला, 27, 28, 29ला 10 वाजता सकाळी आम्ही ग्राउंडवर बसलो होता, तुम्ही वापस या म्हणून. तुम्ही थांबू नका. मराठा समाजाला खरं बोललं पाहिजे, खोटं बोलून मुंबईत आम्हाला न्यायचं नाही कोणाला. सगळ्यांनी मुंबईकडे चालायचंय, आपण आपले वाहन घेऊ, आम्हाला तिथं बसल्यावर आशीर्वाद द्या आणि तुम्ही वापस या.
ही सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती करून सांगतो, आपण सगळ्या ताकदीनं याच्यात उतरल्याशिवाय पर्याय नाही. फक्त एक वाक्य सांगतो, मला आंदोलन शांततेत पाहिजे, कुणी जाळपोळ दगडफेक करायची नाही, नसता त्याने आमच्या सोबत यायचं नाही. याला जोडून दुसरा डाव होऊ शकतो. सरकार आपल्यात एखादी टोळी घालू शकते, ते माझ्या नावाच्या घोषणा देईल, मराठा आरक्षणाच्या देईल, आपल्याला असं वाटून मला लय कटर दिसतोय आपला, कपडे फाडायला बसलाय तो त्याची स्वतःची, ती गोंधून आणायला बसलाय मग फोटो त्याच्या अंगावर, टी शर्ट घालीन फोटो जे आपल्याला वाटत नाही आपलं कटर दिसतंय, आणि नंतर म्हणून देवेंद्र फडणवीस ऐकत नाही, सरकार ऐकत नाही, घाला गोटे. सरकारने पाठवलेली टोळी असू शकते, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे त्याला धरायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं, नाही तर आपल्या शेजारी जरी जाळपोळ. आपल्याला शांततेचं आंदोलन करायचंय हे सांगितलंय, मुंबईच्या मराठ्यांबद्दलही सगळ्यांना सांगून झालंय. एक शेवटचा मंत्र आता मराठ्यांसाठी, अस्सल जातवान मराठ्यांनी, खानदानी मराठ्यांनी घरी नाही बस. लेकरा बाळाच्या कल्याणासाठी मी जगतोय, जीव जाळतोय, रक्त जाळतोय, उपाशी तपाशी राहून समाजाचे लेकरं मोठं करायसाठी झुंज लावली. तुम्ही घरात झोपून तुमच्याच लेकरा बाळाचे शाप शिव्या अंगावर घेऊ नका. एखाद्या नेत्याला भिवून घरी झोपताल, आमदाराला भिवून घरी झोपताल, सत्ताधाऱ्याला भिवून घरी झोपताल किंवा आमचं सरकार आहे म्हणून जाणार नाही, किंवा एखाद्याने दम दिला असेल तू जाऊ नको, मला नाव सांगा नसता त्याच्या वाचून तुमचं काही गुतलं नाही. काय करीन करून करून आमदार खासदार तो मंत्री तुमचं एखादं काम गुततं ते करणार नाही, नाही केलं नाही केलं, जातीच्या लेकराचं तुमच्या पोराचं आयुष्याचं कल्याण होईल त्याचं काय? चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आरक्षण आहे तुमच्या लेकरात, त्याचं काय? आपलं कामच काय गुततं त्याच्यापाशी? एखादबार दवाखाना नाही तर पोलीस स्टेशनला भांडणं झाले बांधायचे, तर त्याच्यापेक्षा भांडणच करू नको बांधायचे काय गुतलं, त्याचा पाय पाडायची काय गरज आहे? कोणी का 10 रुपये हेल्मेट घेऊन देतं का आपल्या संसारात चालवायला? म्हणून त्याच्यातून काय गुतलंय? आणि त्याचं ऐकून तुम्ही तुमच्या पोराचं पोरीचं वाटोळं करणार का आता घरात झोपून? त्याच्यामुळे एकाही मराठ्यांनी घरी थांबू नका. आणि अस्सल जातवान मराठी घरी थांबतच नाहीत, मी सांगतो मला, शहाण्णव कोळी अवलाद घरी झोपतच नाही. आणि जो झोपन ना, जो तरी घरी झोपन, मग शंकाच आहे बा, तरी घरी झोपवतो म्हणल्यावर मग शंकाच. जो घरी झोपलाय ना, तिसरा मुद्दा सांगतो त्याच्यातलाच, जो घरी झोपन ना तो जीवाला खाणार आहे, तो जीवाला इतकं खाणार त्याला त्याचा त्याला अपमान वाटणार आहे. मायला सगळे मराठी मुंबईला लढायला गेले, मी घरी झोपलो, ते मनालाच खाणार आहे, कारण ते गल्लीत एकटंच हिंडणार आहे, माणसं दिसणार नाहीत. आणि ते म्हणून सगळे गेले मी इथं काय करू, त्याचीच त्याला लाज वाटणार आहे, ते मागून निघणारच. आणि जर नाहीच निघालं, जर महाराष्ट्रातल्या 3-4 करोड मायमाऊल्यांना सांगतो, सगळ्या ताईंना पण सांगतो, जर ती घरात झोपला, त्याला सांगा सगळं महाराष्ट्र लढायला गेलाय, तू घरात कवर झोपवतो वय ना, घराच्या बाहेर जा आणि तिकडे जरा इथं काम करीत नाही शेतात, तिकडं तारफडाना नुसतं खातो कवर आमच्या जीवावर बसून. जरा सगळ्या मावल्यांनी ताईंनी त्याला मुंबईला जायचं सांगा. तुमच्या लेकरा बाळासाठी झटतोय म्हणून सांगतोय. पोरं बाळ लेकी बाळी मोठे करायचं शिका. मग एकाही मराठ्यांनी घरी झोपायचं नाही, हे सगळ्यांनी लक्षात लक्षात ठेवायचंय. तुम्हाला बाकीच्या आता सगळ्या गोष्टी मी सगळ्या सांगितल्यात. आता शेवटी एक सांगतो, फडणवीस साहेब, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी आणि माझा समाज आडमुठा नाहीये. माझ्या सरकारी नोंदी आहेत, आमचे गॅझेटियर आहेत, ते सगळे 26 तारखेच्या आत अंमलबजावणी करा. तुम्हाला आणखीन संधी हातातून गेलेली नाही. तुम्ही कोणाचं ऐकताल आणि तुम्ही आडमोठापणा करायला जाताल, मराठी ह्या वेळेस तुम्हाला भारी भरणार आहेत. आणि तुम्ही जर नाहीच ऐकलं, तुम्हाला जर वाटलं सत्ता आणि सत्य पुढे शानपण चालत नसतं, तर तुम्हाला सांगतो, जर मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीनं जरी डवचिलं तर मी सरकार उचलून फेकणार, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. मी मुलाहिजा करणार नाही. माझ्या पोरात आणि पोरा माझ्या समाजात जातीत माझा लय जीव आहे, मी तुमचा कसलाच विचार करणार नाही, हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणून माझी पुन्हा पुन्हा या प्रेसच्या माध्यमातून या 4 ते 5 वेळेस तुम्हाला आग्रहाची विनंती केली. आम्ही तुम्हाला 2 वर्षापासून मागणी करतोय, 4 महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली, 2 महिने झालं तुम्हाला सांगितलेलं वैयक्तिक. आमच्या सरकारी नोंदी जेवढ्या आहेत, त्याचा आधार घेऊन तुम्ही मराठा कुणबी कायदा पारित करा, अंमलबजावणी करा, गॅझेटियरची सगळ्या अंमलबजावणी करा, ही तुम्हाला विनंती. आणखीन वेळ गेलेली नाही. एकदा जर मी इथं सोडली अंतरवाली 27ला 10 वाजता, चर्चा फेरच्या बंद. मुंबईत आझाद मैदानला गेल्यावरच मग चर्चा झाले. सांगतो, आपल्या सगळ्या मागण्या रास्त आहेत. बऱ्याच जणांना त्या पटल्या, हळूच कण देत पण पटल्या. त्यांना वाटतंय खरं आहे, पण पण म्हणतात, पण याचा अर्थ त्याला राजकीय काहीतरी मिळायचंय म्हणून पण ते उगाच मराठ्याच्या विरोधात लढत आहे. सगळी सज्ज झाली. राजकीय मराठ्यांना विनंती माझी, सगळ्या आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषद सदस्य, उपसभापती, सभापती, महापौर, नगराध्यक्ष, सरपंच, ग्रामपंचायतचे सगळे सदस्य, भावी सदस्य, भावी आमदार, सगळे जिल्हा प्रमुख, सगळे जिल्हा अध्यक्ष, नगराध्यक्ष, तालुका प्रमुख, ज्या ज्या पदावरती राजकीय पक्षाचा मराठा बसलाय, आमदार, खासदार, मंत्री, माजी आमदार, सगळ्यांना विनंती, समाजाचं रक्षण करा. एवढं समाजावर बिकट वेळ येऊ देऊ नका. समाज जर संपला तर तुम्ही संपणार हे कधीच विसरू नका. राजकीय मराठ्यांना याच्याच बरोबर माझा दुसरा बी एक विनंतीपूर्वक सल्ला आहे, तुमच्या लेकरा बाळाच्या शापशिव्या खाऊ नका. ते म्हणते बाबा मम्मी पप्पा आपली सत्ता होती त्यावेळेस तुम्ही मुंबईला नाही गेले, आज माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं. सत्ता आहे म्हणून शिक्षण मोफत मिळणार नाही किंवा आमदार खासदार मंत्री फुकट फी भरणार नाही, तुमच्या पोराची फी नाही भरणार किंवा फुकट नोकरी नाही लागणार, त्यासाठी आरक्षणच लागणार आहे मराठा समाजानं. सगळ्या राजकीय पक्षातल्या आमदार खासदार मंत्री सगळ्या पदाधिकाऱ्यांना नेत्यांना माझी हात जोडून अंतरवालीतून विनंती, एवढ्या वेळेस मागं राहू नका, समाजाच्या पाठीशी उभा राहा. तुम्ही सत्तेत आहे म्हणून मराठ्यांच्या पोराचे डोके फोडू देऊ नका. आणि जर डोके फोडले, कुणी काठी बी डोचली ना मराठ्याच्या पोराला मुंबईत काठी, तर राजकीय सगळ्या मराठ्यांनी एका बाजून व्हा. महाराष्ट्रातला पांदन रस्ता सुद्धा सुरू नाही राहायला पाहिजे, नुसतं काठी जरी डोचली तर. इतक्या ताकदीनं मराठ्याच्या पाठीशी उभा राहा. ही आमचे तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण पण आहे, हात जोडून विनंती पण आहे. समाजाचे रक्षण करायची वेळ आली, ह्या वेळेस रक्षणासाठी रस्त्यावर या. नसता समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ज्यावेळेस आमच्यावर संकट होतं त्यावेळेस तुम्ही सरकारच्या बाजूने होतात, म्हणजे ते मोगलाच्या फौजी असल्यासारखं होईल. इकडं धर्माची लढाई सुरू झाली आणि काही जण मोगलाच्या फौजीतच उड्या आणत होते आणि तिकडं जेवत होते आणि आपले माणसं मरताना डोळ्यानं बघत होते. तो कोण होता मुघलाचा, तो उभा राहून लढत होता, त्याच्या आजूबाजूला घोड्यावर बसलेला आपलाच काही फितूर गद्दार हिंदूच त्या बाजूनं माहिती पुरवत होता, धर्म मिटाव म्हणून, जात मिटाव म्हणून. ह्या भूमिकेत राजकीय मराठ्यांनी राहू नये ही आमची तुम्हाला हात जोडून विनंती. आता समाजाचं रक्त सांडताना समाज संघर्ष करीत होता, समाज लेकरं मोठे व्हावं म्हणून लढत होता. त्या टायमाला तुम्ही आमच्या सोबत नव्हतात हे मराठ्यांना कधीच वाटू देऊ नका. प्रत्येक मराठ्यांना वाटलं पाहिजे, प्रत्येक राजकारणी मराठा मी माझ्या डोळ्यानं बघितला. बघा राजकीय मराठ्यांना ऐका, मुंबईतला गरीब मराठ्याचं पोरग म्हणलं पाहिजे की मी माझ्या डोळ्यानं बघितलं वा सगळ्या पक्षाचे मराठी मुंबईला होते. इतका गर्व आणि अभिमान तुमचा आम्हाला वाटला पाहिजे. एवढं काम तुम्ही करावं एवढी या निमित्तानं मी तुम्हाला विनंती करतोय. एक घर एक गाडी घ्यायची, मोटरसायकल असन, फोर व्हीलर असन, काय असन, एक घर एक गाडी 27 ऑगस्टला निघलीच पाहिजे, इतक्या तयारीने लागत. एक घर एक गाडी ज्यांनी घेतली, मग आता ती मोठी असन मोटरसायकल असन, त्याने फक्त वाट लावायला मुंबईला यायचं, मग त्यांनी त्याची गाडी घेऊन माघारी यायचं. मोटरसायकलवाल्याला एक महत्वाची सूचना आहे, ते ध्यानात ठेवा. तुम्हाला गाडी दम्माने हाणायची, तिथं रेस खेळायला नाही चाललो आपण आपल्या. दम्माने गेलं, सगळ्यात माग राहिलं तरी मुंबई जायचं, सगळ्यात पुढं असलं तरी मुंबई जायचं, ध्यानात ठेवा. माझ्या एकाही पोराचं नुकसान होता कामा नये, त्याचा हातपाय मोडता कामा नये, तो गाडी पडता कामा नये, ध्यानात ठेवा. गाड्या दम्माने चालवा, नसता एकानेही मोटरसायकल मुंबईला घ्यायची नाही.
जे जे पोरं मोटरसायकल घेणार आहेत त्यांच्या घरच्यांना सुद्धा सांगतो, त्याला घरीच सांगा गाडी दमाने आण, नाही तर गाडीवर येऊ देऊ नका, त्याच्यापेक्षा फोर व्हीलर लावा. पण एकाने सुद्धा थांबायचं नाही. आहे ती पुरी ताकद ह्यावेळेस मराठ्यांनी ओतायची आणि मराठ्यांची शक्ती वाढवायची, मराठ्यांची शान वाढवायची. मराठा हरू द्यायचा नाही ही मराठ्यावर जबाबदारी. सगळ्या मराठ्यांनी मुंबईकडं सगळ्यांनी निघायचं. आपल्याला मानतो म्हणून सगळ्या महंतांचे तिथं प्रेस पत्रकाराच्या माध्यमातून, बांधवांच्या माध्यमातून सांगतो की तिथं कीर्तन खूप भव्यदिव्य होणार आहे. जशी मुंबईकरांनी आता कालपासून सिस्टम बदलली, त्यांना माहित झालं की महंतांची साऊंड सिस्टम त्यांनी बदलल्यात असे आम्हाला माहिती आली की खूप मोठ्या तयारीला मुंबईकर सुद्धा लागले. मोठमोठ्या महंत मंडळीचे कीर्तन होणार आहेत हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो. तिथं शिवशाहिरांच्या पोवाडे सुद्धा होणार आहेत. शाहिरी खूप मोठमोठाले शाहीर बोलवलेत आपण तिथं सुद्धा. तिथं दुपारच्याला तेही कार्यक्रम होते. परत दुपारी आता गिरीबाबाजींनी आमच्या कसं कसं नियोजन जोडलंय मला माहित नाही. दुपारच्याला तिथं संगीत भजन सुद्धा आहे. पण ते संगीत भजन मुंबईकरांना तुम्हाला सांगतो, तुमच्या नशिबानं तुम्हाला ऐकायला येणार आहेत. असले डेंजर वाजणारे आणलेत आम्ही. हा, गाणारे बी असे आहेत, एकदा जर ते भिडले ना धुपणच काढीत लोकांचं ऐकणार. असे निबार निबार आणले. समजा आता मग खेड्यातली भाषा आहे, त्यांची भाषा वेगळी असते. निबार निबार म्हणजे काय कुस्त्या नाही खेळायचं आम्हाला तिथं, पण म्हणजे त्यांची जबरदस्त स्टाईल होती म्हणण्याची की जगानं ऐकली नाही कधी, भारतानं ऐकली नाही कधी. असे भयानक आहे का त्यांनी त्या शब्द जरी तोंडातून फेकला तरी काटाच अंगावर उभा राहतो असे गायणारे. इतके मोठमोठाले गायणारे आणले. वादक तर असे आहेत, इकडं भजन म्हणते तिकडं ते वाजून काढितोय असे आवाज, इतके डेंजर आणले. मी मुंबईकरांसाठी सांगतो, तुम्ही नशीबवान आहेत. हा खूप मोठा एक कीर्तनाचा महोत्सव सोहळा झाल्यासारखा सुद्धा होणार आहे. असा पृथ्वी तलावर झाला नसेल इतका मोठा सोहळा तिथं होणार आहे कीर्तनात सुद्धा. अनुभव घ्या. मुंबईकरांनी सुद्धा ड्युट्या सोडा, 5-5 6-6 7-7 8-8 दिवस काय होत नाही रजानी, तुम्हाला देव काही कमी करणार नाही. मुंबईकरांना सांगतो की अप्रतिम सोहळा कीर्तनाचा लाभ घ्या तुम्ही, ऐका तिथं येऊन. हे किती समजावून सांगतेत, कसा अन्याय अत्याचार वाढतोय, वारकरी संप्रदायाचे विचार मांडतात, हे सगळ्यांनी मुंबईकरांनी सुद्धा ऐकलं पाहिजे. हे तुमच्यासाठी पण आहे, आमच्या सुखसमाधानासाठी सुद्धा आहे. हे जनाच्या कल्याणासाठी आपण सगळे यज्ञ ठेवतो, कीर्तन ठेवतो. हे आंदोलन सुद्धा जनाच्या कल्याणासाठीच आहे आणि कीर्तन सुद्धा जनाच्या कल्याणासाठीच आहे. मोठमोठाले सगळे गायक वादक आहेत, याच्यात काय काय असे येतं लाख लाख रुपये सुपाऱ्या काय असतं त्यांचं मानधन.
नाही हात लावला बांधवांनी या आमच्या डिझेला नेऊ म्हणले. फक्त त्यांची एक आट आहे, कोणाचा चाराना नको. समाजासाठी, या धर्मासाठी, वारकरी संप्रदायासाठी जर आम्हाला कीर्तन आणि लोकांना आरक्षण मिळतंय, याच्यातच आमचा आनंद मानू. आम्ही बिना पैशाचं चारण न घेता येऊ आमच्या डिझेलाने, पण एक आट आहे, फक्त महकीर्तन आहे म्हणलं त्याशी पोराला म्हणा आत येऊन दे. नाही ते पोरं गर्दी लय बसलेली, ते म्हणते नाही पलीकडे बस जरा. ते म्हणते मग कीर्तन आहे आज. मग बाबाजींना सगळ्या सांगतो, तुमचं कीर्तन आहे, पोरायला सांगा फक्त, नाही ते पटापटच वाट देणार लगेच. नाही तर त्याला काय माहित मग कोणी काय, ते म्हणे पुढे जायसाठी करताय वाटतं. म्हणजे इकडे टाइम होऊन द्यायचं तरी बाबाजीला येऊन द्यायचे नाही राहत. तीही सगळ्या महाराष्ट्रातल्या पोरांना सांगतो, बाबाजींचं जे जे कीर्तन आहे, बहुतेक उद्याच्याला आपण ती प्रोग्राम महाराजांच्या कीर्तनाचा ती व्हायरल करायला लागलो. त्यानुसार पोरांनी नावं आले की ताबडतोब रस्ता द्यायचा बाबाजींना सगळ्या मध्ये यायला. आणि शक्यतो बाबाजींना सगळ्यालाच विनंती, तुम्ही मुंबईतच थांबा. आलेले बाबा, आणणारे बाबा यांना आम्हाला ताण कमी होईल तुम्ही तिथे थांबल्यामुळे. तुम्ही बरोबर ती सेटिंग बसितान, कोणत्या टायमाला कोणचं कीर्तन आहे. नाही ते एक बाबाजी आले, त्यांचे टाळकरी कीर्तनकार आणि पकवाज वाजवणारे ते तुमच्या संगत माघारी जायचे. आमचा असा लोचा होईल, ते कुठून आणावं. त्यामुळे तुमचं शक्यतो सगळं साहित्य आम्हाला तिथंच राहून द्या आणि तुम्ही थांबा, जाऊन द्या. होऊन द्या लॉस आमच्यामुळे एवढी बार काय करता मग आता, जे होईल ते होईल. कीर्तन तुमचे आता घेतलेल्या तारखे मला चांगला माहिती, एवढे शिष्य पाठा जाऊन द्या. एवढ्या शिष्याला म्हणा की बागून आता काय करतो, गर्दीतून बाहेरच येत आहे ना म्हणा, त्या गर्दीतून बाहेर येत आहे ना, मी इथंच थांबवतो आता. ही महाराष्ट्राने सगळ्या समजून घ्या महंत मंडळी सगळी. नंबर लागला ते म्हणलं आमच्या 10 पेट्या दलिंद्रीच फिटली. हे भानावर या फक्त, त्याच्यामुळे विचार करू नका. चिखलचे खुर्चीत नाही मिळाली, मला फोनच नाही केला, माझ्याकडे बघितलंच नाही, मला जय शिवराज म्हणलं नाही, मला हात वर करायला पाहिजे होता राव, हात सुद्धा वर नाही केला. मग खवटे मोडे हात वर करू करू कवर हात वर करतो. कशावर बी रुसू नका, रुसायचे दिवस नाहीत आता. समाजावर गुलाल फेकून समाज उंचीवर न्यायचे दिवस आहेत, मानपानाचे नाहीत आता. चिखल मिळाला चिखलात बस, रेंद्यात बस, पावसात बस, मुसळधार पावसात बस. मी मुसळधार पावसात बसणार आहे. तुमच्या लेकरा बाळासाठी झटतोय, तुम्ही कसलीच आशा करू नका. प्रत्येकानं स्वयंसेवक बना आणि सगळ्यांची सेवा करा. कुणी जेवायला देईल नाही देईल मला नाही वाटत समाज मुंबईतला कमी पडन म्हणून. तिथले दलित मुस्लिम, तिथला मराठी, तिथले माथाडी कामगार, तिथले डबेवाले, तिथले कोळी आदिवासी, तिथले जैन मारवाडी सगळे तुटून पडले. तिथले परप्रांतीय येऊ द्या म्हणतात, इंदे बारा ते परप्रांतीय म्हणते इंदे बारा अंदो हा करूंगे म्हणलं, कचाकच खाऊ घालिंगे म्हणले त्यांना. म्हणलं घालू तर घालू, म्हणजे त्याला काय, आम्हाला कोणही देत म्हणजे कचाकच खाऊ घालिंगे म्हणलं, मग आम्ही खाईंगे, त्याला काय होऊन दे म्हणलं किती काय. सगळा समाज जुटून एका बाजूला आला.
कारण त्यांना वाटतंय गरीबाचे लेकरं मुंबईत यायला लागले, शेतकऱ्याचे पोर आहेत, एक दिवस तांबर पाणी देऊ, एक भाकर देऊ, आपण सेवा करू, गरीबाचे लेकरं मुंबईत यायले तर. आणि आम्ही त्यांचे पाहुणे आहेत ना, पाहुण्याची सेवा मुंबईकर अपमानाने नाही करणार, पोटभर देईल, पण तरी आपण तयारीने चला. पावसाचे दिवस आहेत नाही ते बाहेर आले, काही काही पावसाचं भे वाटतं, आपल्या पावसात कपडे काढित, त्यामुळे आपलं आपलं तयारीने चला. चूल पेटली की सुरू. लय झालं तर आपण आपल्या ज्या गाड्या आता ट्रक आहे, टेम्पो येतं, पिकअप येतं, जर रावठ्या नाही मिळाल्या किंवा आपल्याला काही तिथं पावसात झोडपतो म्हणून आपण आपल्या गाड्यातच झोपायची व्यवस्था करा. आंदोलन गाडीपाशी सुरू. मराठा समाजाने समजून घ्या, ग्राउंडवरच असं असं काही नाही, जिथं गाडी आहे तिथं झोपायचं आणि तिथंच उतरून खाली बसत जायचं, झालं आंदोलन सुरू. पाऊस आला की लगेच गाडीत, पाऊस गेला की उतरलाच खाली. आपण आपल्या तयारीनं सगळे सगळेजण चला. आपण तिथं महाराज मंडळीचे कीर्तन ठेवले, कारण माझी 22 वर्षापासूनची पद्धत, आज नवीन नाही. आमच्या मराठवाड्यातल्या काही पश्चिम महाराष्ट्रातल्या भागातल्या महाराज मंडळींना माहिती, मी आंदोलन ठेवलं की पहिले कीर्तन असतं आपले. जेव्हा आम्ही दोन दोन चार चार जण बसत होतो तेव्हा सुद्धा कीर्तन ठेवतो होतो. जाधव महाराज, खरं आहे की नाही? बिगर सुपारीच परत सुपारी द्यायला हाय काय कोणाला? कौतुक आहे आम्हाला वारकरी संप्रदायाचं. एकाने बी एक चाराना मागितला नाही आम्हाला, एकाने सुद्धा चाराने. आता नुसतं फोन गेले बाबाजींना की तुम्ही तुमचं कीर्तन आहे, ते म्हणले आलोच. ते म्हणले नारळ सुद्धा नाही भेटणार, ते म्हणले आम्ही मागितलंच कवा, आम्हाला नको, पण समाजासाठी लढायची वेळ आली ना आम्हाला संप्रदायाच्या माध्यमातून तुम्हाला. आणि काय होतं त्याच्यातून लाखो करोडो पोरं बसलेले असते, वारकरी संप्रदायाचे विचार डोक्यात रुजतात. नसतं आता वेगळेच विचार सुरू आहेत. मोबाईल सुरू केला की धांगडांग धांगडांग सुरू होत, तेच ऐकत आहेत. कमीत कमी लाखो तरुण पोराला, बसलेल्या करोडो समाजाला तुमच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचे विचार त्यांच्या बुद्धीवर पडतात आणि परिणाम होतो. जसा मराठी एक येत नव्हती, मी इमानदारीचा मेसेज दिला, मॅनेज न होण्याचा, तर मराठी एक झाले. तसं वारकरी संप्रदायाचे विचार रुजू शकतेत नवीन पिढीत. ते जर त्यांच्या डोक्यावर सारख्या शब्दाचे घाव घालत गेलो तर आपण तर परिवर्तन होतं. काही काही पोरं लांब आहेत, जुळत आहेत, काही माणसं लांब आहेत, पुन्हा जुळतात. आम्ही बऱ्याचशा गोष्टी त्याच्यातून साधितो, नुसतं आंदोलनच नाही तर वारकरी संप्रदायाचे विचार सुद्धा त्याच्यावर गेले पाहिजेत. हे सुद्धा ह्या एकजुटीच्या माध्यमातून काम करतो किंवा आंदोलनाच्या माध्यमातून काम करतो. आम्ही सुद्धा वारकरी संप्रदायाची एक मोठी बाजू घेऊन चालतोय की तुमचे विचार मांडत राहा. लोक ते विचार नाही मांडत, गाण्याच्या पार्ट्या आणि ते काय असते ते ऑर्केस्ट्रा का काय, अशा गोष्टी आणतील. मी कीर्तनच ठेवतो 22 वर्षापासून. याच्या पाठीमागं आंदोलन पण आहे आणि याच्या पाठीमागं वारकरी संप्रदायाचा विचार सुद्धा रुजणं गरजेचं आहे. हेही काम करतो, कारण ही सोपी गोष्ट नाही, मी ते घडून आणतो.